शहापूर शहराच्या प्रवेशद्वारावर असलेल्या शहापूर आसनगाव रस्त्यावरील भारंगी नदीवरील पुलावर पडलेल्या खड्ड्यांमुळे त्रस्त झालेल्या नागरिकांचा संताप आता उफाळून आला असून निषेधाची एक आगळीवेगळी पद्धत सध्या चर्चेचा विषय ठरली आहे. प्रशासनाकडे वारंवार तक्रार करूनही काहीच कारवाई न झाल्याने एका युवकाने आपला रोष व्यक्त करत थेट खड्ड्यातील साचलेल्या घाण पाण्यात तोंड धुतले आहे. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत असून नागरिकांमध्ये संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. पावसाच्या पाण्यामुळे हे खड्डे न दिसल्यामुळे अपघातही झाले आहेत. प्रशासन झोपलंय की काय असं वाटतंय, म्हणूनच हा निषेध एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने या तरुणाने करून जेणेकरून त्यांच्या डोळ्यात अंजन घालता येईल असं या तरुणाचं म्हणणं आहे. सदर या तरुणाचं नाव हंसराज महाले असून यापूर्वी देखील शहापूर सापगाव रस्त्यावरील खड्ड्यात स्विमिंगचा आनंद त्यांनी घेतला होता. न्यूज रिपोर्टर दीपक चंदे, MASHAL news network.